एकतरी वारी अनुभवावी, मुखी घ्यावे नाम पांडुरंगाचे. पंढरीची वारी म्हणजे एक समृद्ध करणारा आध्यात्मिक अनुभव. ज्ञानेश्वर माऊली आणि तुकाराम महाराजांच्या अभंगातून पांडुरंगांची कृपा अनुभवण्याची संधी मिळते, हेच केवढं मोठं सौभाग्य ना. हरिनामाचा जयघोष, टाळ मृदुंगांच्या गजरात पंढरीच्या विठुरायाच्या भेटीला निघालेल्या संतश्रेष्ठ परमपूज्य वैकुंठवासी हरिभक्तपरायण मदन महाराज बिहाणी यांच्या पायी दिंडीचा सोहळा मठाधिपती बबन महाराज बहिरवाल यांच्या मार्गदर्शनाखाली वैष्णवांचा मेळा टाळवीणा, चिपळ्या अन भगव्या पताका घेऊन ज्ञानोबा माऊलींचा जय जयकार करत रविवारी कडा येथून पंढरीकडे मार्गस्थ झाला. बा विठुबा पाऊस पडू दे, रान शिवार फुलू दे असं विठुरायाला साकडे घालणार असल्याचं बबन महाराज यांनी सांगितलंय. कडा येथील संत नगरीतील श्रद्धास्थान परमपूज्य संत श्री मदन महाराजांच्या कृपाआशीर्वादाने या संस्थानचे मठाधिपती हरिभक्त परायण बबन महाराज बहिरवाल यांच्या मार्गदर्शनाखाली सालाबादप्रमाणे संत नगरीतून कडा ते पंढरपूर पायदिंडीचं भव्य आयोजन केलं होतं. रविवार दिनांक सात जुलै रोजी सकाळी शेकडो वैष्णवांचा मेळा हरिनामाचा जयघोष करत टाळ मृदुंगांच्या गजरात पंढरीच्या दिशेनं विठुरायाच्या भेटीला खांद्यावर भगव्या पताका घेऊन भक्तिमय वातावरणात निघाला. परमपूज्य वैकुंठवासी गुरुवर्य संत श्री मदन महाराज यांच्या दिंडीच्या स्वागतासाठी कड्यात ठिकठिकाणी रस्त्यावर सुवासिनींनी रांगोळी घालून पंचारती ओवाळून चौका चौकात भक्तिमय वातावरणात स्वागत करण्यात आले. या प्रसंगी प्रतिनिधींशी बोलताना बबन महाराज म्हणाले, बा विठुबा पाऊस पडू दे, रान शिवार फुलू दे असे साकडे विठुरायाला घालणार असल्याचं सांगितलंय. या पायी दिंडी सोहळ्यात आष्टी तालुक्यातील राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील भाविक भक्त मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. मनात निर्मळ भाव असेल तर माणसातही देव दिसतो. याचं उत्तम उदाहरण म्हणजे रमजानभाई तांबोळी. मागील काही वर्षांपासून संत श्री मदन महाराजांच्या दिंडीत सहभागी होऊन टाळ मृदुंगांच्या गजरात हरिनामाचा जयघोष करत विठुरायाच्या भेटीला निघालेल्या वारकऱ्यांना दरवर्षी श्रद्धेनं पंगत घालून वारकऱ्यांची सेवा हीच माऊलींची सेवा समजून सामाजिक एकतेचा संदेश देत आहेत. तेजवार्ता न्यूज नेटवर्कसाठी राजेंद्र जैन आणि विनोद ढोबळेसह अनिस मोमीन, कडा आष्टी.
या आपल्या अ, मदन महाराज संस्थांच्या दिंडीचं अ, सुरुवात कधी झाली होती?
हे वीस वर्षापूर्वी सुरुवात झाली
बर.
आणि वीस वर्ष पूर्ण होऊन हे एकविसावं वर्ष दिंडीचं सुरू आहे. हे एकविसावी दिंडी आहे.
तर ह्या एकवीस वर्षामध्ये तुम्हाला दिंडीच्या स्थित्यंतरामध्ये काय वाटलं, म्हणजे काय व्हायला पाहिजे असं वाटतं?
लोकांनी जास्तीत जास्त सहभागी व्हायला पाहिजे, पण आता लोकाला अनेक अडचणी, शेतकरी वर्ग असतो, कधी पेरणी होती कधी होत नाही. पेरणी झाली तर आता खुरपण्या चालू आहे, त्याच्यामुळं थोडं उद्या वाढतील, दोन दिवसांनी पुन्हा वाढतील अपेक्षा. आता आपण वारकऱ्याची फार मोठी सोय पंढरपुरात केलेली आहे. जास्तीत जास्त वारकरी आले तर दिंडीत आणखी आनंद वाटतो. बाकी
म्हणजे वारकऱ्यांची वाढ व्हायला पाहिजे दिंडीमध्ये, दिवसेंदिवस कमी व्हायला लागलेले आहेत.
वाढ व्हायला पाहिजे आणि हा कमी जास्त चालू आहे तशी, एक वर्ष वाढते कधी कमी होते. शेतकरी वर्ग कसा असतो त्याच्या सोयीनुसार असणारा निर्णय घेत असतो.
आता हे दिंडीचं तुमचा मार्ग कसा असणार आहे?
दिंडीचा मार्ग इथून मिरजगाव, मिरजगाव ढाकोलिमगाव, करमाळा, टेंभुर्णी, परिते, विठ्ठल सहकारी ते पंढरपूर असा प्रवास.
किती दिवसाचा प्रवास असतो आपल्या दिंडीचा?
आठ मुक्काम आपले होतात रस्त्याने.
आठ मुक्काम.
हो, आपण नवव्या मुक्कामाला पंढरपूरला पोहोचतो.
बरं, मग आता तुम्हाला ह्या दिंडीमध्ये गावकऱ्यांकडून आणखी काही अपेक्षा आहेत का?
काय अपेक्षा गावकरी करतात, सहकार्य करायचं ते पंक्तीदाते आहेत आपल्याकडचेच. आणि आपण काही कोणाला तशी पा अपेक्षा करत नाही कोणाकडून, त्यांना जेवढी करायचं तेवढं ते करतात. आपल्या दिंडीचा असणारा तेवढ्यात व्यवस्थित प्रवास होतो.
महाराष्ट्र शासनाकडून जे आता वीस हजार रुपये अनुदान दिंड्यांसाठी सुरू केलेलं आहे त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे, काय असायला पाहिजे?
मग काय नाही, आता आता ह्या दिंड्याला तर यांचा काही नंबर वगैरे काही नाही, नोंदणी नाही. ह्या फक्त माझ्या मते आळंदीवरून जाणारी ज्ञानेश्वर महाराजाचा पालखी सोहळा किंवा तुकोबारायाचा पालखी सोहळा, नाथांचा पालखी सोहळा, निवृत्तीनाथांचा पालखी सोहळा, याच्यात जे दिंडे आहेत क्रमाने कदाचित हा लाभ त्यांनाच मिळू शकतो. खेड्यापाड्याहून निघणाऱ्या दिंड्याचा काय आपण त्याच्याशी काही
लाभार्थी नाही होऊ शकत का आपण?
लाभार्थी किंवा आपण त्याचा विचार नाही केला किंवा त्याच्या
नाही, मग त्यांच्या सांगण्यानुसार आपण नोंदणी वगैरे नाही झालेली का आपली?
नोंदणी नाही झाली आणि
काही अडसर होता का त्याला?
नाही काय माहिती नाही, आपण त्याची नोंदणीचा काय प्रकार आहे आपण पाहिलाही नाही किंवा त्याची काय प्रोसिजर आहे ते माहिती नाही. आणि दुसरी गोष्ट, पैसे देण्यापेक्षा दिंडीला सुविधा उपलब्ध करून द्याव्या की एवढ्या गाड्या एकाच रस्त्याने, दिंड्या एकाच रस्त्याने, त्यांना तर जर काही करता आलं वेगळी व्यवस्था तर शासनाने केली तर बरं होईल.
ठीक आहे, धन्यवाद महाराज.
आभारी.
हरी ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
मदन महाराज कडा ते पंढरपूर दिंडी पायी सोहळा चालू आहे.
कड्याहून मदन महाराज दिंडी निघाली पायी शिरी, शिराळ, मिरजगाव, डाकुलिमगाव, परत करमाळा, जीवर कारखाना, परत परिते, परत विठ्ठल कारखाना, डायरेक्ट पंढरपूर तिथं दिंडी पोहोच.